नमस्कार, मी एच आर सूरज गायकवाड, तुम्हा सगळ्यांचं परत एकदा आपल्या YouTube channel Farmingo Tech Finance वरती खूप स्वागत. हो, Farmingo Tech Finance हे शेतकरी कुटुंबासाठी, कुटुंबातील प्रौढ असतील, तरुण असतील, अशा सगळ्यांसाठी, महिलांसाठी आणि शहरी भागातील मध्यम वर्गातील लोकांसाठी जे की गरिबी दरिद्री अवस्थेमध्ये अजूनही जीवन जगत आहेत, अशा सगळ्यांसाठी एक श्रीमंतीचा नवीन मार्ग उघडण्यासाठी आपण हे चॅनल चालू केलेलं आहे. या चॅनलवरती शेतीमधील नवीन ए I artificial तंत्रज्ञान, कृत्रिम बुद्धिमत्ता वापरून तयार केलेलं तंत्रज्ञान याविषयी तुम्हाला माहिती मिळेल. तसंच याच चॅनलवरती आपण अर्थसाक्षरता म्हणजे काय, आपल्याला अर्थ समृद्ध व्हायचं आहे, आपलं जीवन अगदी आर्थिक समृद्ध करून आपल्याला घ्यायचं आहे, त्या अनुषंगाने आपण हे नवीन चॅनल चालू केलेलं आहे. तर ह्या चॅनलवरती आपल्याला अनेक नवीन गोष्टी ज्या की पैशाच्या बाबतीत असतील, पैशांची गुंतवणूक करण्यापेक्षा त्याची बचत करून आपण त्यानंतर गुंतवणूक कशा स्वरूपाने करायची, त्याचबरोबर ह्या गुंतवणुकीचे जी काही साधनं आहेत आपल्याला ती साधनं देखील पाहिजे आहेत. या साधनांमध्ये आपल्याला शेअर मार्केट असेल, म्युच्युअल फंड असेल किंवा इतर बँकिंग ज्या काही सुविधा आहेत, त्याचबरोबर आपला फायनान्स सुधारण्यासाठी आपण आपले जी टर्म पॉलिसी असतात, जे की इन्शुरन्स आपण ज्याला म्हणतो, या कोणते इन्शुरन्स घेतलं पाहिजे, कशा स्वरूपाचे इन्शुरन्स घेतलं पाहिजे, यामध्ये हेल्थ हेल्थ इन्शुरन्स आहे, टर्म इन्शुरन्स आहे, त्याचबरोबर इन्व्हेस्टमेंट इन्शुरन्स पॉलिसीज अशा विविध प्रकार या इन्शुरन्समध्ये देखील असतात. ते कोणते आपण सविस्तर आजच्या आपल्या या चॅनलवरती येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओ सिरीजमध्ये पाहणार आहोत. त्याचबरोबर शेतीमध्ये जे नवीन तंत्रज्ञान भविष्यामध्ये येऊ घातलंय, जे की आर्टिफिशियल इंटेलिजन्स या नावाने आहे, जे की ऊस शेतीमध्ये, फळबागायतीमध्ये, सर्व फळबागायतीमध्ये वापरलं जातंय, हे तंत्रज्ञान नेमकं कोणतं आहे, त्याचे फायदे आपल्याला कसे आहेत, याही विषयावरती आपण याच चॅनलवरती माहिती जाणून घेणार आहोत. तर एक नवीन इनोव्हेशन, एक नवीन आयडिया या तंत्रज्ञानाची तुम्हाला मी तुर्तास सांगितलेली आहे. परंतु अर्थसाक्षरतेचं आता जे की माझं वाचन झालेलं आहे, वॉरन बफेटच्या वॉरन बफेट यांचं गुंतवणुकीचं जे शास्त्र आहे, यामध्ये the intelligence investor हे देखील पुस्तक माझा या पुस्तकाच्या अभ्यासानुसार तुम्हाला माहिती सांगितली जाईल. त्याचबरोबर गोष्ट पैशा पाण्याची यासारख्या आपल्या मराठी लेखकांची, समीर वानखेडे यांचे अतिशय उत्कृष्ट पुस्तक, अशा अनेक जी की पुस्तकं आहेत, यामध्ये रिच डॅड पुअर डॅड असेल किंवा सायकोलॉजी ऑफ मनी, असे अनेक पुस्तकं आणि त्या पुस्तकांचा अभ्यास ह्या एकंदरीत ह्या व्हिडिओचा सारांश असणार आहे. अतिशय महत्त्वपूर्ण माहिती आपण प्रत्येक वेळी आपल्यासाठी घेऊन येणार आहोत. म्हणून साठी आपण आपल्या या Farmingo Tech Finance या माध्यमातून तुम्हीही अर्थसाक्षरतेच्या नव्या प्रवासाकडे आमच्यासोबत चला, जेथे आपण एक चांगलं समृद्ध जीवन कसं असतं, एक अर्थसमृद्ध जीवन कसं असतं, कर्ज घ्यावं न घ्यावं किंवा कर्जाचे कसे प्रकार आहेत, कर्ज घेतलंच पाहिजे आणि घेतल्याच्या नंतर त्याचं परतफेड कशा स्वरूपाची केली पाहिजे, इत्थंभूत ए टू झेड फायनान्स विषयी आपल्याला साध्या सोप्या अगदी समजेल अशा भाषेमध्ये आम्ही या चॅनलवरती माहिती घेऊन येणार आहोत. त्यासाठी हे नवीन चॅनल चांगलं आपलं एक बी आपण रोवत आहोत. या बियाचा रोपटं झालं चांगलं झालं पाहिजे, याच्या मुळाखाली खोल गेल्या पाहिजेत आणि हे रोपटं पुढे वटवृक्षामध्ये चांगल्या याच्या फांद्या फुटल्या पाहिजेत. याच्यासाठी म्हणून आम्हाला आमच्या या चॅनलला पहिला जो हा व्हिडिओ आहे या व्हिडिओला कृपया करून सबस्क्राईब करा आणि आमच्यासोबत एक अर्थसाक्षर आणि एक समृद्ध जीवन जगण्यासाठी आमच्यासोबत नक्की आपण जोडून या चॅनलचा परिपूर्ण असा फायदा करून घ्यावा ही मी तुम्हा सगळ्या शेतकरी बांधवांना, मध्यम वर्गातील जे काही तरुण वर्ग आहे या सगळ्यांना मी विनंती करत आहे. तर आजचं हे इंट्रोडक्शन आपण येथेच थांबूया. भेटूया एक नवीन विषय, एक नवीन आयडिया, एक नवीन अर्थसाक्षरतेवरचा व्हिडिओ घेऊन. तर धन्यवाद.